मराठा समाज ओबीसीत आला तरी धनगर आरक्षणाला धक्काच लागत नाही. गावखेड्यातला धनगर समाज आमच्यासोबत आहे. धनगर नेते राजकारणासाठी वेगळी भूमिका घेत आहेत. मराठा नेते मनोज जरांगेंचं हे वाक्य. सहाव्यांदा उपोषणाला बसलेले जरांगे हे वारंवार धनगर आरक्षणाला धक्का लागणार नसल्याचं विधान करतायत. धनगर विरोध मावळावा यासाठीचे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र जरांगेंच्या या मागणीत तथ्य आहे का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. नमस्कार, मी Sameer More, Times of Democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मनोज जरांगेंच्या उपोषणाचा सहावा टप्पा निर्णायक वेळी सुरू आहे. मराठा समाजातलं ओबीसीतून आरक्षण मिळावं ही जरांगेंची मागणी आहे. या मागणीला ओबीसींनी विरोध सुरू केलाय. या विरोधाचा विस्फोट होतोय की काय अशी परिस्थिती आता निर्माण झाली आहे. जालन्याच्या आंतरवाली सराटीत मनोज जरांगे आणि तिथून 3 किलोमीटर अंतरावर वडीगोद्रीत लक्ष्मण हाके उपोषणाला बसलेत. आंतरवालीकडे जाणारा रस्ता वडीगोद्रीतून जातो. काल रात्री तिथं मराठा समाजाच्या गाड्या obc आंदोलकांनी अडवल्याचे आरोप झाले. जरांगेंनी आक्रमक भूमिका घेतली. स्वतः रस्ता अडवल्याच्या ठिकाणी जाणार असल्याचं विधान केलं. यावर हाकेंनी प्रत्युत्तर दिलं. obc विखुरलेले असले तरी कमजोर समजू नये असं प्रत्युत्तर त्यांनी दिलंय. आणि obc आंदोलनाला मिळणारा धनगर पाठिंबा जरांगेंसाठी अडचणीचा आहे. लोकसंख्येत मराठा समाजानंतर सर्वाधिक असलेला धनगर समाज obc आंदोलनाचं नेतृत्व करतोय. याला चेकमेट देण्यासाठी जरांगेंनी नवी मांडणी पुढे आणली आहे. धनगर समाज सध्या ST आरक्षणाची अंमलबजावणी आणि obc आरक्षणाचा बचाव या दोन आघाड्यांवर लढतोय. धनगर समाजाची शक्ती ही विभागली गेली आहे. अशात जरांगे आणखी संभ्रम निर्माण करत असल्याचे आरोप होत आहेत. मनोज जरांगेंनी मराठा आणि धनगर भाऊ असल्याचं सांगितलं. धनगर आरक्षणाची लढाई मराठा लढेल अशी भूमिका घेतली. प्रत्यक्षात मात्र सरकारी शिष्टमंडळांसोबत चर्चा करताना मागण्या मान्य करून घेताना एकदाही जरांगेंनी धनगरांच्या ST प्रवर्गातील समावेशाबद्दल ब्र शब्द काढला नाही असा आरोप धनगर नेते करतात. जरांगेंनी धनगर व्यासपीठ सोडलं तर कधी त्यांच्या सभेतही धनगर आरक्षणाबद्दल वाच्यता केली नसल्याचं बोललं जातं. मागच्या वर्षी अहिल्यानगरच्या चौंडीत धनगर समाजाने दसरा मेळावा घेतला. जरांगेंनी तिथं उपस्थिती दर्शवली. मराठा आणि धनगर समाजाचं दुःख एकच असल्याचं ते म्हणाले. शिवाय मराठा समाज हा धनगर आरक्षणाची लढाई लढेल असं आश्वासन जरांगेंनी दिलं होतं. या आश्वासनाला आता वर्ष होत आले. जरांगेंचे महाराष्ट्र दौरे सुरू आहेत. अनेक ठिकाणी धनगर आंदोलक उपोषणाला बसले होते. जरांगेंनी तिथं भेटी दिल्या. मराठा समाज धनगर समाजाच्या ST आरक्षण लढ्यात सहभागी होणार असल्याचं पुन्हा आश्वासन दिलं. मात्र हे आश्वासन जरांगेंनी पूर्ण केलं नाही. अशात obc आरक्षणात प्रवेश करण्याचा प्रयत्न करताना धनगरांच्या NT आरक्षणाला धक्का लागणार नसल्याचं जरांगे सांगतायत. मात्र वास्तव काही वेगळंच आहे. obc नेते लक्ष्मण हाके हे धनगर समाजातून येतात. जरांगेंच्या मांडणीला त्यांनी उत्तर दिले. ते म्हणालेत, महाराष्ट्रातल्या obc आरक्षणात शिक्षण नोकरीसाठी धनगरांसाठी वर्गीकरण केले. ते VJNT मध्ये येतात, मात्र धनगर हे ओबीसीत आहेत. जरांगेंनी अभ्यास करावा. मराठा समाज मागासलेला आहे हे कुठल्याही आयोगात सिद्ध होत नाही.
हैदराबाद गॅजेट लागू करणार असाल, खरा कुणबी हा गोव्यात SC मध्ये आहे. मराठा सामाजिक मागासलेला नाही, ते वतनदार जहांगीर आहेत. जरांगे, तू हिटलर आहे का? तू आंदोलन करतो, गाव वेठीस धरतो, तेव्हा इतरांना त्रास होत नाही का? भाजपचा पराभव कर, निवडणुकीत उतर, उमेदवार उभे कर. जी लोक जबाबदार असतील त्यांना जरांगे बोलणार असतील तरच प्रश्न सुटेल, अशी टीका लक्ष्मण हाकेंनी जरांगेंवर केली आहे. राज्यातलं आरक्षण वितरणाची परिस्थिती पाहता अनेक गोष्टींचा खुलासा होतो. राज्यात obc प्रवर्गाला 27% आरक्षण देण्यात आलंय. ओबीसीमधील अतिमागास जातींसाठी NT आणि VJNTचं आरक्षण obc आरक्षणातच कप्पे पाडून देण्यात आले. यामध्ये VJNT म्हणजेच विमुक्त जमातींना आणि भटक्या जमाती ब, क आणि ड असे कप्पे पाडण्यात आलेत. भटक्या जमाती क म्हणजेच NTCच्या आरक्षणाचा लाभार्थी धनगर समाज आहे. 27% मधीलच 3.5% आरक्षण धनगर समाजाला देण्यात आले. धनगर समाजाच्या शिक्षणासाठी आणि नोकऱ्यांसाठी NTCचं आरक्षण महत्वाचं आहे. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असोत की केंद्र सरकारच्या नोकऱ्या, धनगर समाजाकडे obc म्हणूनच पाहिलं जातं. NT आरक्षण हे महाराष्ट्र सरकारने दिलेलं आरक्षण आहे. केंद्रात ते धनगर समाज हा obc म्हणूनच गिनला जातो. मराठ्यांपाठोपाठ धनगर समाजाची संख्या ही महाराष्ट्रात खूप मोठी आहे. दोघे एकमेकांना राजकीय प्रतिस्पर्धी मानतात. अशात मराठा समाजाच्या obc समावेशाला मोठा विरोध करण्याची क्षमता धनगर समाजात आहे. हा विरोध मावळावा म्हणून जरांगेंनी धनगरांच्या आरक्षणाला धक्का लागणार नसल्याची मांडणी केली आहे. मात्र त्यांची ही मांडणी चुकीचं असल्याचं दिसतंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि या एकंदर घडामोडींवरती आता पुढे काय पावलं उचलली पाहिजे याबद्दल आपलं मत कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.